मैत्रिणींनो, आज आपण बनवतोय रव्याचे आप्पे. त्यासाठी मी एक वाटी रवा घेणार आहे आणि याच मापाने मी अर्ध वाटी दही घेणार आहे. तर दही थोडंसं आंबट असेल तर चांगलंच आहे. तर आता आपण हे वीस मिनटं आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तर मी आता एक वाटी याच्यामध्ये रवा घालून घेतला आहे. ज्या मापाने आपण रवा घातला आहे त्याच वाटीने मी अर्ध वाटी दही घेते. तर आता मी दही याच्यामध्ये घालून घेते आणि आता आपण थोडंसं या वाटीमध्ये पाणी घेऊया. याच्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ आणि आता यामध्ये मी पाणी घालून घेते. आणि आता हे पाणी आणि दही असं छान या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. हे रवा याच्यामध्ये चांगला भिजला पाहिजे. तर आता मी एकदम छान मिक्स करून घेतले. आता यावर आपण झाकण ठेवूया आणि याला आता आपल्याला वीस मिनिटं भिजून द्यायचे. इकडे मी अर्धा कांदा घेतलाय, अर्धा टोमॅटो घेतलाय, थोडीशी बारीक कट करून हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि कॉर्न आणि वाटाणा घेतलाय. तुम्ही सिमला मिर्च आणि गाजरही ॲड करू शकता. आता माझ्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहे त्यामध्ये मी हे तुम्हाला करून दाखवते. तर तुम्हाला ज्या ज्या भाज्या आवडतात त्या त्या तुम्ही या आप्प्यामध्ये घालू शकताय. आता मी वरती पॅन तापवायला ठेवला आहे, त्यामध्ये तेल किंवा मग तूप घालून घ्यायचं थोडंसं फोडणीपुरतं. तर आता मी एक चमचा तूप घातलंय. तूप आपलं गरम झालंय. आता आपण याला देणार आहोत मोहरीचा तडका. एक चमचा मी मोहरी घालून घेतली आहे. आता यावर आपल्याला बारीक कट केलेली मिरची घालून घ्यायची आहे. बारीक कट केलेला कढीपत्ता आणि अगदी थोडंसं हिंग. आता हे आपण मिश्रण या मिश्रणामध्ये ओतून घ्यायचंय. मी टोमॅ आपलं वाटाणा आणि जे कॉर्न आहे ते थोडेसे हलकेसे फ्राय करून घेते, म्हणजे आपल्याला ते आप्प्यामध्ये कच्चे लागणार नाही. अगदी थोडेसे आपल्याला हे फ्राय करायचे. त्यात आपण गाजरही बारीक कट करून घेतले, तेही मी थोडंसं लास्टला याच्यावरती अगदी हलकंसं भाजून घेते.
थोडंसं यावर चवीपुरतं मीठ घालून घ्या, म्हणजे या भाज्यांना छान मिक्स होईल. आणि आता आपण या भाज्या मिक्स करूया, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. आणि आता याच्या या मिश्रणामध्ये ओतून घेऊया. आता सगळं आपलं छान मिक्स झालंय. तर आता आपल्या या मिश्रणामध्ये आपण या मिक्स केलेल्या भाज्या आहेत त्या घालून घ्यायच्यात सगळ्या आणि हे छान मिक्स करून घ्यायचे. तर आता मी मिक्स करून घेते. छान मिक्स करून घेतले. लास्टला याच्यामध्ये इनो किंवा मग थोडासा बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे. सगळ्यात लास्ट घाला. आणि थोडं घट्ट वाटते म्हणून मी अगदी थोडंसं याच्यामध्ये पाणी घालते आणि हे थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घेते. हे आप्याचं भांडं आहे, याला सगळीकडे तेल लावून घ्यायचं आधी. तर आता मी तेल लावून घेतले. आता आपल्याला हे गॅसवर ठेवायचं आहे. गॅस चालू करूया आणि आता यामध्ये आपण घालून घेऊया हे आप्याचं मिश्रण. हे पूर्ण भरून आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर आता मी सगळं भरून घेते. तर आता मी सगळं व्यवस्थित भरून घेतले. आता आपल्याला याला दहा ते पंधरा मिनिटं अगदी मंद गॅसवरती कुक होऊन द्यायचं आहे. तर आता आपण पाहूया हे दहा मिनिटानंतर. पाच मिनिटं झालीत, आपण एकदा चेक करूया. तर छान फुलले. आपण एकदा चेक करून पाहूया पलटी होतात का. वाव, ॲक्च्युली पाच ते सहा मिनिटातच आपला एका साईडचा असा मस्त लाल झाला आहे. तर आपण सगळेच आता पलटी करून घेऊया. आप्पे टाकायच्या आधी हलकंसं तेल किंवा थोडंसं तूप याच्यामध्ये घालून घ्या, म्हणजे खाली चिकटणार नाही आणि आपले आप्पे असे मस्त पलटी होतील. आणि मंद आचेवर आपण केले की आपला त्यातला कांदा टोमॅटो तो एकदम छान फ्राय होईल. एकदा झाली की अगदी सहजपणे उलटले जातात ते.
पाहू शकता. माझ्या आपण याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं ना की मग चिकटणार नाही अजिबात. मी आता अगदी थोडंसं तेल लावलं होतं, त्याच्यामुळं थोडंसं चिकटलं होतं ते. पण आपण नेक्स्ट आप्पे टाकताना, आणि आता मी परत सगळ्या याच्यावर असं थोडं थोडं खालची बाजू भाजण्यासाठी तूप लावून घेतलं याच्यामध्ये. आणि आता आपण परत हे पाच मिनटं झाकण ठेवून कुक करूया. हे पीठही आपले मस्त भिजले, पाहू शकता खूप छान झाले तयार. हे पाहू शकता असं याप्रमाणे. फार तुम्हाला भिजल्यानंतर घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी घालून ते असं मिक्स करून घ्या. पाच मिनटं झालेली आहेत आणि आता आपले आप्पे रेडी आहेत का आपण एकदा चेक करून पाहूया. तर आपले आप्पे आता मस्त तयार झालेत आणि आपण आता ते काढून घेऊया डिशमध्ये. आणि अशा प्रकारे आपली छान आप्पेची डिश रेडी आहे. तर दुसरी डिश भरताना मी याच्यामध्ये तूप घालून घेतलं, कारण पहिल्यांदा आपले थोडेसे आप्पे चिपकले होते, त्यामुळे आता मी असं थोडं थोडं त्यामध्ये तूप घालून घेतलंय. आमच्याकडे जास्त तुपाचा वापर असतो, कारण या निमित्ताने मुलींना थोडंसं पौष्टिक जातं, नाहीतर त्या तूप खात नाही, म्हणून मी असं जेवणातून त्यांना ते खाऊ घालण्याचा प्रयत्न करत असते. तर आता परत माझं हे दुसरं भांडं छान भरून झाले. जर असं साईडला पडलंच तर थोडंसं असं आत करून घ्यायचं. आणि आता आपण याच्यावरही मंद आचेवर झाकण ठेवून शिजवून घेऊया. आता आपण याच्यामध्ये तूप टाकलं होतं, त्यामुळे हे अजिबात चिकटले नाही आणि असे पटकन निघतायत. हे बघा, अगदी काहीच त्रास होत नाही, अगदी सहजपणे पलटी होतात ते. आणि जास्तीत जास्त पाच ते सहा मिनिटं आपल्याला कुक व्हायला लागतात. हे भांडं पातळ आहे, फार जाड नाही आहे, त्यामुळे पटकन होतंय. जर तुमच्याकडचं भांडं थोडंसं जाड असेल तर सात ते आठ मिनिटं ठेवा.
एक वाटी रव्यामध्ये तीन लोकांना बरोबर नाश्ता होतो. तर कशी वाटली तुम्हाला ही माझ्या आप्प्यांची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. कमेंट करायला विसरू नका.